नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती मळा चॅनलच्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आमच्या बागेला 5 महिने परिपूर्ण झाले, तर आम्ही आमच्या बागेत कोणतं काम केलं, कोणती स्लरी दिली, कोणती औषध दिली हे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणारच आहोत. जर मित्रांनो तुम्ही आमचा आजचा व्हिडिओ बघत असाल, आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
तर शेतकरी मित्रांनो, यावर्षी उन्हाळ्यात जो पाऊस पडला तर तो पाऊस आमच्याकडे पण खूप पाऊस पडला आणि त्या पावसामुळे आमच्यासुद्धा डाळिंब बागेत हा तेल्या रोग आला होता. तर जेव्हा पाऊस पडला तेव्हा आमच्या डाळिंब बाग जो होता तो एकदम घाट अवस्थेत म्हणजे हिरवीगार घाट होती. तर त्या अवस्थेत डाळिंब बागेत आमच्या तेल्या आला. परंतु आम्ही त्या दिवसापासनं जेव्हापासनं पाऊस पडला त्या दिवसापासनं जमिनीवर स्प्रे करणं किंवा झाडावर चांगल्या पद्धतीचा स्प्रे करणं, तर अशा हिशोबाने कार्य केल्यानंतर किंवा चांगले लिक्विड दिल्यानंतर आमच्या बागेत आम्ही तेला हा आटोक्यात आणला आणि आता सध्या परिस्थितीत ॲक्टिव्ह तेल्या आमच्या बागेत नाही आहे. जो तेव्हा आला होता तोच तेच फळ आहे. तर शेतकरी मित्रांनो, 5 महिन्याचा हा बाग आता परिपूर्ण झालेला आहे. तर भरपूर दिवसापासून आम्ही व्हिडिओ बनवला नाही. तर मित्रांनो, 5 महिन्याचा बाग झाल्यानंतर आमच्या बागेत आता तेल्या नाही आहे. तर आम्ही आता डाळिंबाच्या साईजवर लक्ष देतो आहे, फळाची साईज कशा पद्धतीने चांगली होईल. तर साईजवर लक्ष देताना आम्ही आता उन्हाळ्यामध्ये जे आहे ते आम्ही शेणाची जी स्लरी देतो ती पण दिलेली आहे, तांदूळची स्लरी आहे ती पण दिलेली आहे, ढेपची स्लरीसुद्धा दिलेली आहे. म्हणजे आम्ही अशा 3 ते 4 प्रकारच्या स्लरी आहे या 2-2 3-3दा रिपीट केल्या आहे, जेणेकरून बागेत तेल्याचा रोग किंवा मग झाडाला किंवा शायनिंग फळाला ताकद आली पाहिजे, या हिशोबाने सर्व हिशोबाने या स्लऱ्या आम्ही दिलेल्या आहेत.
तर शेतकरी मित्रांनो, 0946 4037 हे खाद्य आम्ही दर हप्त्याने झाडांना देत असतो.
तर थोडेसे महाग जरी लिक्विड असले तरी आम्ही दर 8 दिवसात आम्ही हे खाद्य रिपीट करत असतो, त्याने सुद्धा आपल्या फळाला साईज वाढायसाठी खूप मदत होते. तर मित्रांनो, पावसाळ्याच्या दिवसात अशा बुरशीनाशकाचा आपण वापर करा की जेणेकरून 8 दिवस जरी पाऊस चालला तरी आपल्या डाळिंबाला स्प्रे 8 दिवस गेला नाही तरीसुद्धा ते बुरशीनाशक काम करतील. अशा पद्धतीने तुम्ही आता स्प्रे मारला पाहिजे. आता तुम्ही स्क्रीनवर व्हिडिओ पाहत असाल, आम्ही जेव्हापासून मेचा पाऊस पडला आता 5 महिन्याचा बाग झाला. बागेत आम्ही ग्रास कटरने किंवा मग कशाने सुद्धा गवत कापलेलं नाही. तर गवत तुमच्याही बागेत असेल तर तुम्ही गवत कापायची अजून घाई करू नका, कारण मोठा जो पाऊस आहे तो अजून पडलेला नाही. त्यामुळे गवत कापणं हे बागेला आता तरी हानिकारक होऊ शकतं किंवा तेल्याला आमंत्रण देण्याचं होऊ शकतं. त्यामुळे गवत कापण्याचा अट्टहास करू नका. आता आमच्या बागेत आम्ही फांद्या बांधणं किंवा ज्या पडलेल्या फांद्या एवढंच नॉर्मल काम आता चालू आहे आणि लिक्विड देण्याचं काम चालू आहे. त्यामुळे बागेत तेल आटोक्यात करायचं असेल तर तुम्हाला एकात्मिक नियोजन करायला लागेल. जमिनीवर सुद्धा तुम्हाला स्प्रे करायला लागतील आणि फळांवर सुद्धा, झाडावर सुद्धा चांगल्या पद्धतीचे स्प्रे करायला लागतील. त्यामुळे आपल्या बागेत तेल्या आटोक्यात येऊ शकतो. जरी तुम्ही स्लरी देत नसाल तर स्लरी दिल्यामुळे किंवा मग चांगले खाद्य दिल्यामुळे तरी याच्यामुळे सुद्धा तेल्या हा आपला आटोक्यात येऊ शकतो. त्यामुळे हे सर्व तुम्ही एकात्मिक नियोजन करू शकता. आता 5 महिन्याचा बाग तुम्ही पाहू शकता किंवा स्क्रीनवर सुद्धा पाहू शकता, चांगल्या पद्धतीची साईज आलेली आहे. आणि या साईजसाठी आम्ही जे सोडतोय आता परत आम्ही एक दुसरा फॉर्म्युला आज सोडतोय, तो सुद्धा आम्ही आता तुम्हाला लगेच सांगणार आहोत.
तर शेतकरी मित्रांनो, ही दयालची बॅग आहे. तर यामध्ये कोणते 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 लिक्विड आहेत हे तुम्हाला आम्ही दाखवणार आहोत.
आता ही जी बॅग फोडल्यानंतर याच्यात दयालचे इथे सीवीड एक्स्ट्रॅक्टर आहे, ह्युमिक आहे, ह्युमिक रस आहे. म्हणजे अशा पद्धतीचे या दयालच्या याच्यात जे आहे ते आपल्या डाळिंब बागेला जे परिपूर्ण जीवनसत्व लागतात ते सर्व जीवनसत्व आहे. त्याच्यात नॅनो जिंकसुद्धा आहे, मॅग्नेशियम आहे आणि मॅग्नेटसुद्धा आहे. तर अशी ही जी स्लरी आहे ती आदल्या दिवशी डाळिंब बागेला आपल्या दुसऱ्या दिवशी द्यायची. आदल्या दिवशी 200 किंवा 300 लिटर पाणी घेऊन टाकीत आपण हे सर्व एकत्रित करायचं आहे आणि आदल्या दिवशी ती भिजू द्यायची आणि दुसऱ्या दिवशी डाळिंब बागेला द्यायचे. त्याने आपल्या डाळिंबाला सर्व प्रकारचे जीवनसत्व भेटतात आणि तेल्यासारख्या रोगांपासून सुद्धा आपला डाळिंब बाग हा मुक्त राहू शकतो. तर अशा पद्धतीची स्लरी आहे ती मार्केटमध्ये आलेली आहे की जर अशा पद्धतीची स्लरी बनवून तुम्ही दिली तर नक्कीच डाळिंबला तेल्यापासून सुद्धा दूर होऊ शकतो आणि साईजलासुद्धा चांगला तुमचा बाग राहू शकतो.